हो आई.
हा.
चालले कुठे?
कुर्ल्याला.
कुर्ल्याला कसं ना?
हा.
का?
चाललोय, बघा तुम्ही आता कुठे चाललोय ते.
5, 4, 3, 2, 1, 0.
नमस्कार मित्रांनो, मी तुमचा लाडका tuch na swapnil. आम्ही आलो होतो चर्चगेटला, कारण तिकडे माझं थोडंफार काम होतं. फायनली माझं खूप दिवसानंतर माझा मित्र पण मला मिळाला.
काय रोहित, काय बोलतो? असं नाही झालं भाई, आता एवढ्या दिवसानंतर, वर्षानंतर भेटलाय, काय बोलतो? अरे भाऊ, तू पोरगी नाही, तू रपतोय भाऊ. बघा आता मित्र पण बोलतो, अजून भाऊ पण बोलतो. आता बघा किती चेहरा रपवतो बघा. अरे एवढं पोरी पण रपवत नाही एवढा हा चेहरा रपवतोय बघा. रोहित भाऊ, अरे चल रे भाऊ, बघ रे. हा फेमस हो भाऊ तू पण. माहिती बाबा, तू हिरो आहे चर्चगेट मात्र माहिती मला. हा माहिती, चर्चगेट मात्र हिरो आहे. चल माहिती तुला लोक खूप ओळखतात माहिती. इथं चेहरा दाखव, तोंड दाखव आता. आमची गाईस तुला हे बघतोय बाबा, बघ चेहरा दाखवल्यानंतर असं होणार नाही बघा. तर मित्रांनो, आता आमचा रोहित भाऊ चेहरा दाखवला लाजतोय.
तर मित्रांनो, फायनली माझं काम झालेलं आहे चर्चगेटमध्ये. आता आम्ही निघालो चर्चगेटमधून दादरला, कारण तिकडे माझा मोठा भाऊ आहे, तिकडे तो येणार आहे त्याच्या काही कामानिमित्त. तर मित्रांनो, माझा मोठा भाऊ पण तिकडे दादरला आलेला आहे.
प्रॉब्लेम नाही झाला ना? नाही नाही नाही, फायनली आता आपल्याला भेटलेला आहे. काय बोलतो? मयूर दादा गेला गेला बाय, तुला नाही भेटणार तो. तू येतो म्हणून तो नाही आला. का आला? कोण टकलू बोलला तुला? कोणी? मी नाही बोलला. मी का बोलू? पप्पा नको नाव सांगू, नको ना, नको ना. तू तुम्ही चॉकी देणार, तुला चॉकी देणार. आय, ए केसरी वाट लागतो माझी. अरे केसरी वाट लागते. ए, नको. ए पागल कुठे बोला तू? मला का बोला पागल?
तर मित्रांनो, आता आम्ही थोडं पुढे चालत गेलो की आम्ही पाहिलं की सुंदरपैकी कबूतर इकडे जास्त उडत होते.
दादा कुठे बसले आपण? कुठे बसले? कबूतर खाना. दादा, दादा मला फेमस कबूतर खाना हाच आहे का? हाच आहे. नाही दादा, पहिल्यांदा आलो तिकडे या ठिकाणी. तर मित्रांनो, आता आम्ही आलेलो आहे कबूतर खाण्याजवळ.
फायनली माझ्या मोठ्या भावाच्या दादरमध्ये जे काम होतं ते पूर्णपणे झालेलं आहे. तर आता मला आई कुठे घेऊन चालली टॅक्सीमध्ये आम्हाला काही माहिती नाही. चला आपण आईला विचारूया.
आई कुठे चालले? हो आई.
हा.
चालले कुठे?
कुर्ल्याला.
कुर्ल्याला कसं ना?
हा.
का?
चाललोय, बघा तुम्ही आता कुठे चाललोय ते.
अच्छा बघूया. तर मित्रांनो, आपल्याला आई सांगत नाहीये, तर आपण आता बघूया आपल्याला आई कुठे घेऊन चालले.
तर मित्रांनो, आता आम्ही पोहोचलोय कुर्ल्याला नेहरू नगरमध्ये. तर मित्रांनो, आता आम्ही फायनली इकडे पोहोचलोय.
तर मित्रांनो, फायनली आपल्याला आई जे आहे आपल्याला हॉटेलमध्ये घेऊन आले होते, कारण सर्वांना जास्त भूक लागली होती म्हणून. आजी ते आम्हाला आईने सांगितलं होतं, चांगल्यापैकी सरप्राईज दिला आईने आम्हाला. तर मित्रांनो, आता आम्ही मस्तपैकी खाऊन घेतो. चला मित्रांनो, पुन्हा एकदा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.